महाराष्ट्र शासनातर्फे राज्यात 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारी 2024 या कालावधीत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानांतर्गत शाळांमध्ये विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. धुळे शहरातील नामांकित शाळा LM Sardar Urdu high school व ज्युनियर कॉलेज येथेही अनेक उपक्रम संपन्न झाले आहेत. या उपक्रमांपैकी एक वक्तृत्व स्पर्धा शाळेत घेण्यात आली आहे. अनेक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेऊन आपल्या वक्तृत्व कलेचे प्रदर्शन केले. विद्यार्थिनींसाठी मेहंदी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थिनींनी या स्पर्धेत भाग घेऊन उत्कृष्ट मेहंदी काढली. याशिवाय शाळेत व शाळा भोवतालच्या परिसरात विद्यार्थ्यांनी स्वच्छता उपक्रम राबविले. शाळेत छोटीशी परसबाग तयार करण्यात आली आहे. शालेय स्तरावर विद्यार्थ्यांची मंत्री परिषद स्थापन करण्यात आली आहे. या परिषदेत सामील विद्यार्थी शाळेतील विविध कामांमध्ये सहभागी होत आहेत. विद्यार्थ्यांना बँकेच्या कारभाराविषयी माहिती व्हावी म्हणून शाळेत विद्यार्थ्यांची एक बँक स्थापन करण्यात आली आहे. याशिवाय अनेक उपक्रम दररोज राबवले जात आहेत. या तमाम उपक्रमांना प्राचार्य मोहम्मद मुर्तुजा सर यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभत आहे. इतर सहकारी शिक्षक वर्ग व विद्यार्थी या तमाम उपक्रमांमध्ये उत्साहाने सहभागी होत आहेत.